हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि मस्त संध्याकाळ झाली आणि म्हटलं चला आज वेगळं काहीतरी घेऊन जाऊया, म्हणजे तुमच्यासाठी घेऊन येऊया. सो आज मी आणलं आहे एक मस्त ब्लॉग आणि शेवटपर्यंत बघा. एक फूल आहे, जे फुलांचाच एक प्रकार आहे. सो तुम्हाला आवडेल. तुम्ही याआधी पण बघितलं असेल किंवा नसेल पण बघितलं. आणि मस्त असं फूल आहे आणि मस्त संध्याकाळ झाली आहे. सो मस्त ती फुलं आता आली आहेत. ह्या सीझनलाच येतात ती फुलं. आता हळूहळू डिसेंबर जानेवारीपर्यंत ते म्हणजे जातात, म्हणजे फुलं कोमजून वगैरे ते जातात, बी वगैरे खाली पडतं. तर आजचं फूल फुलांविषयी मी दाखवणार आहे, म्हणजे ते फुलच थोडक्यात मी तुम्हाला दाखवणार आहे. कोकणामध्ये जर तुम्ही आलात तर कोकणामध्ये बघायला मिळेल, प्रत्येकाच्या दाराच्या इथे हे असतं आणि हे फक्त वर्षातनं एकदाच येतं. हे जे फूल आहे ते वर्षातनं एकदाच येतं. सो ते दिसायला पण इतकं छान आहे की तुम्हाला लगेच बघितला बघितला तुम्ही त्याच्या प्रेमातसुद्धा पडू शकता, कारण की त्याचं जे दिसणं आहे ते खूप मस्त आहे. सो मी त्याआधी म्हणजे दाखवण्याच्या आधी मी थोडं थोडक्यात त्याचं वर्णन सांगते की ती जी फुलं आहेत ती ह्या सीझनमध्येच येतात. दुसरी गोष्ट अशी की जर तुम्ही कोकणात आलात तर आजूबाजूला जर ज्यांची हे असतात सारवलेली वगैरे, काय म्हणतात बरं कोकणामध्ये त्याला, थोडक्यात अंगण, अंगणाच्या साईडला वगैरे तुम्हाला बघायला मिळते. झा झाडं असंख्य लावलेली असतात. कोकणामध्ये असंच असतं की घराच्या साईडला वगैरे जास्वंदी किंवा दुसरी कुठलीही झाडं तुम्ही म्हणजे शोपीस वगैरेची पण असतात झाडं, पण जास्तीत जास्त जास्वंदी आणि ही फुलांची झाडं तुम्हाला बघायला मिळतील. आणि थोडक्यात आता ह्याचा कालावधी एक ते दोन महिनेच आहे आणि ही फुलं हे वर्षातनं एकदाच येतात. दुसरं सांगायची गोष्ट म्हणजे अशी की ही फुलं दिसायला एवढी छान दिसतात की कारण की त्यांचा जो कलर आहे त्यानेच आपल्याला असं म्हणजे एकसारखं बघूसं वाटेल. आणि ही फुलं दिसायला छोटी, खूप मोठी पण नाहीत. आणि त्यांचं नावसुद्धा मी सा सांगते म्हणजे दाखवायच्या आधी. सो त्याचं नाव आहे बटन फुलं. म्हणजे कोकणामध्ये तरी त्यांना बटन फुलं म्हणतात, पण हल्ली कसं झालं आहे प्रत्येक कंट्रीमध्ये किंवा प्रत्येक वेगवेगळ्या ठिकाणी प्रत्येक फुलाचं नाव असं वेगवेगळं आहे. म्हणजे जसं आपलं असतं की आपल्याला आपलं जे खरं नाव असतं ते असतंच, पण त्यावरून आपल्याला एक दुसरं नाव पडतं, त्या प्रकारचं त्यांचं पण तसंच असतं. पण अशी प्रत्येक कुठेही तुम्ही गेलात तरी एका फुलाला झाडाला वेगवेगळी नावं असतात. म्हणजे आपल्या इथं वेगळं असेल तर दुसरीकडे मालवणला वेगळं असतं, कारण की प्रत्येकाच्या ह्याच्यानुसार वेगवेगळे असतात. तर त्याचं नाव आहे बटन फुल, कारण की त्याचं जे दिसणं आहे ते सेम बटन फुलासारखंच आहे. जे बटन तुम्हाला माहिती असेल बटन असतं त्या प्रकारचंच फुल आहे. आणि तुम्हाला त्याचा कलरसुद्धा मी सांगते. कलर म्हणजे असा एकदम राणी कलर डार्कमध्ये आणि त्याच्यावर छोटे छोटे असे स्पॉट्स असतात. आणि दिसायला आणि एवढी काही मोठी नाही झाडं, एकदम छोटी, म्हणजे एवढी एवढी हाईटला वगैरे एक फूट वगैरे असतात हाईटला. आणि ह्या सीझनलाच मोस्टली येतात ती फुलं आणि मस्त तुम्हाला बघायला मिळतील, अशी लावलेली असतात अंगणामध्ये. सो मी तुम्हाला ते दाखवणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण ती लावू पण शकतो. त्याचं जे बी पडतं ते आपण म्हणजे ती जरी तुम्ही खुटलीत फुलं आणि जरी सुकवलीत, त्यातून जे बी येणार ते तुम्ही साठवून ठेवलात आणि पावसाळ्यात किंवा ह्या सीझनमध्ये म्हणजे नोव्हेंबर डिसेंबरच्या तुम्ही दरम्यान जर लावलीत तर ती होऊ शकतात. सो तू ते फुलं मी तुम्हाला दाखवते. मी सगळं त्याचं बॅकग्राऊंड सगळं सांगितलं आहे की ते कशी दिसतात, त्यांचं नाव काय, किंवा तुमच्याकडे जर काय म्हणत असेल तर लगेच कमेंट करून मला सांगा की तुमच्याकडे त्या फुलांना काय म्हटलं जातं. सो तुम्ही कमेंट करा से कमेंट सेक्शनमध्ये आणि मला कळेल की ह्या फुलाला वगैरे काय म्हणतात. तरी आमच्याकडे तरी त्यांना बटन फुलं म्हणतात, कारण की त्यांचं ते स्ट्रक्चर आहे त्याच्यावरूनच. सो मी तुम्हाला दाखवते बटन फुलं. सो तुम्ही बघितल्या बघितलं ना एकदम भारी वाटेल तुम्हाला, कारण की मी आता जे बघते ना ते एवढं भारी आहे. हे बघा, ही आहेत बटन फुलं. ही बघा किती सारी आहेत. सो ही आहेत बटन फुलं. आमच्याकडे ह्यांना बटन फुलं म्हटली जातात. आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे हे बघू शकता तुम्ही एकदम डार्कमध्ये आहे. सो ह्यांच्यावरती छोटे छोटे स्पॉट्ससुद्धा मी मगाशी सांगितल्याप्रमाणे हे बघा छोटे छोटे स्पॉट्ससुद्धा आहेत. सो हे बघा छोटे छोटे व्हाईट व्हाईट असे स्पॉट आहेत आणि हे बटनसारखं आहे. सो म्हणून ह्यांना म्हटलं जातं की बटन फुलं. आणि तुम्ही बघू शकता ह्याची जी साईज आहे ती काय एवढी नाही आहे, मोठी अशी नाही आहे. सो तुम्ही कुंडीमध्ये वगैरे लावू शकता किंवा तुमच्याकडे जमीन वगैरे असेल तर जमिनीमध्ये पण लावू शकता. दुसरी गोष्ट अशी की ही जी फुलं आहेत ती तुम्ही अशी खुटून म्हणजे तुम्ही तोडून सुकवू शकता आणि ह्या ह्यांच्या आतमध्येच बियाणं असतं. सो तुम्ही तुमच्या इथे लावू शकता झाडं. सो ही आहेत आमची बटन फुलं. सो तुम्ही बघू शकता किती छान वाटते आणि ही फुलं ह्या सीझनलाच येतात. मगाचपासून मी तेच सांगते, जसं की वेगवेगळ्या फुलांचा एक कालावधी असतो, एक पिरियड असतो, त्या पिरियडमध्येच फुलं येतात. तशी ही सुद्धा फु जी फुलं आहेत बटन फुलं तर ह्या पिरियडमध्ये येतात. आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की तुमच्याकडे ह्या फुलांना काय म्हणतात नक्की कमेंटमध्ये तुम्ही सांगा, म्हणजे मला पण कळेल की एक ह्यांचं ह्यांना पण एक वेगळं नाव आहे. सो ही आहेत बटन फुलं आहे बघा. आणि छोटी छोटी कळ्यासुद्धा आता वरती येतात हे बघा. सो थोडं ब्लर दिसेल कारण की संध्याकाळ पण झाली आहे त्याच्यामुळे, आणि थोडं पावसासारखं वातावरण झालं आहे, कारण की कसं आहे आता पाऊस जात जात येतो आहे, त्याच्यामुळे मध्येच असं गडगडतं वगैरे किंवा असंच क्लायमेट असं पावसासारखं होतं त्याच्यामुळे. सो ही आहेत बटन फुलं बघा, बटनासारखीच आहेत छोटी छोटी, म्हणून यांचं नाव आहे बटन फुलं. हे बघा खूप आहेत, इकडे पण खूप आहेत बघा. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सो आपले सहा हजार सबस्क्रायबर लवकरात लवकर होणार आहेत. सो तुम्ही लवकरात लवकर माझे सहा हजार सबस्क्रायबर कराल अशी मला आशा आहे. सो तुम्ही नक्की व्हिडिओ बघा आणि शेवटपर्यंत बघा, मध्ये अजिबात स्किप वगैरे करू नका. आपले जे व्हिडिओ आहेत ते नॉर्मल असतात, जे तुमच्यासाठी असं काहीतरी घेऊन आल्यासारखंच असतं, म्हणजे थोडक्यात चांगलंच असलं आपला कंटेंट असतो, असं काय बाहेरचं वगैरे नसतं.
आपल्या कोक मी कोकणातलीच आहे. सो कोकणामध्ये जे काही घडतं, जे काही आहे ते तुम्हाला दाखव तुमच्यापर्यंत मी आणते. सो तुमचं पण काम आहे की तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून म्हणजे मला तेवढं हे येईल की हां चला, म्हणजे लोकांना आवडते हे मला समजेल, समज समजत जाईल यासाठी. सो आजचा कंटेंट जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, नक्की शेअर करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि ह्या फुलांना काय म्हणतात तर तुम्ही पण कमेंटमध्ये करून म्हणजे कमेंटमध्ये सांगा, कारण की तुम्ही कुठे राहता तिथे डिपेंड असतं की तिथे लोक फुलांना ह्या काय म्हणतात. सो हे बघू शकता. सो ही आहेत आपली मस्त अशी बटन फुलं. सो आता आपण इथे थांबतो आहे. सो असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.